संक्रांतीला काळे कपडे का घालतात हे तुम्हाला माहीत आहे का? यामागील काय शास्त्र आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हाला समजेल संक्रांतीला काळे कपडे का घालतात. खूप खूप वर्षांपूर्वी सह्याद्रीच्या कुशीर नावाच्या एका लहानशा गावात ही कथा घडते. हे गाव डोंगरांनी वेढलेले, थंड वाऱ्यांनी सतत गारठलेले आणि लोकांच्या साधेपणासाठी ओळखले जाणारे होते. सूर्यनगरमध्ये मकर संक्रांत हा सण केवळ सण नव्हता, तर जीवनाची दिशा बदलणारा दिवस मानला जात असे. त्या गावात एक वृद्ध ज्ञानी स्त्री राहत होती, आजी वसुंधरा. वयाने 90च्या पुढे असलेली, पण डोळ्यात अजूनही तेज आणि आवाजात अनुभवाची खोल जाणीव. लोक तिला सूर्याची सखी म्हणत, कारण तिचा जन्म मकर संक्रांतीच्या दिवशी झाला होता आणि म्हणे सूर्यदेवानेच तिला ज्ञानाचे वरदान दिले होते. त्या वर्षीचा हिवाळा फारच कठोर होता. वारा जणू हाडं गोठवणारा, धुके इतके दाट की हात पुढे केला तरी दिसत नसे. शेतात पीक तयार होते, पण शेतकरी सकाळी शेतात जायला घाबरत होते. लहान मुलांचे हातपाय थंडीने निळे पडत होते. गावातील लोक रंगीबेरंगी कपडे घालत, पण थंडी काही कमी होत नव्हती. आजार वाढू लागले. लहान मुले तापाने आजारी पडत होती. वृद्धांना सांधेदुखीने हाल होत होते. गावकऱ्यांनी एकत्र येऊन आजी वसुंधराकडे जाण्याचे ठरवले. आजीने सगळ्यांचे म्हणणे शांतपणे ऐकले. ती मंद हसली आणि म्हणाली, थंडीशी लढायचं असेल तर निसर्गालाच गुरु मानावं लागतं. लोक गोंधळले. आजी पुढे म्हणाली, सूर्य सध्या दक्षिणायनातून उत्तरायणात येतोय. त्याची उष्णता वाढेल, पण अजून काही दिवस थंडी राहील. तुम्ही जे कपडे घालता ते उष्णता परावर्तित करतात, त्यामुळे शरीर थंड राहतं. मग उपाय काय? एक शेतकरी विचारतो. आजीने जवळ पडलेली काळी शाल उचलली. हा रंग, काळा, हा उष्णता शोषून घेतो. सूर्यकिरणांना परत ढकलत नाही, तर त्यांना आपल्यात सामावून घेतो. आजीच्या सांगण्यावरून त्यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी गावातील काही लोकांनी काळे कपडे घातले. काळी शाली, काळे कोट, काळ्या साड्या. सकाळी सूर्य उगवला. लोक अंगणात उभे राहिले. थंडी होती, पण ज्यांनी काळे कपडे घातले होते त्यांना आश्चर्य वाटले. शरीर उबदार वाटत होते. लहान मुलं रडली नाहीत. वृद्ध शांत होते. आजारी लोकांना बरं वाटू लागलं. त्या दिवशी सूर्यनगरमध्ये पहिल्यांदाच लोकांनी म्हणायला सुरुवात केली, काळा रंग अपशकुनाचा नाही, तो तर जीवनाचा रक्षक आहे. त्या रात्री आजी वसुंधराने गावकऱ्यांना एक गोष्ट सांगितली. पूर्वी काळा रंगाला भीतीशी जोडले गेले, पण निसर्गात पहा, काळी माती सर्वात सुपीक असते. काळं आकाश बीज धारणा करतं. काळं बीज अंकुर फुटण्याआधी काळंच असतं. ती थांबली आणि म्हणाली, काळा रंग म्हणजे अंत नाही, तो सुरुवात आहे.
त्या दिवसापासून सूर्यनगरमध्ये मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याची प्रथा सुरू झाली. आजीने आणखी एक रिवाज जोडला. काळा रंग शरीराला ऊब देतो आणि तीळ शरीराला बळ देतात, म्हणून संक्रांतीला तिळगुळ. तीळ तेलकट, उष्ण गुणधर्माचे, गूळ ऊर्जा देणारा, थंडीवर मात करणारे. जसं काळा रंग उष्णता धरून ठेवतो, तसं तिळगुळ शरीरात शक्ती धरून ठेवतात, आजी म्हणाली. वर्ष गेली. आजी वसुंधरा एक दिवस शांतपणे झोपेतच निघून गेली, पण तिची शिकवण गावात जिवंत राहिली. आई आपल्या मुलींना सांगू लागल्या, संक्रांतीला काळी साडी घाल. ही फक्त रीत नाही, ही आजीची शिकवण आहे. मुलं शाळेत निबंध लिहू लागली, काळा रंग आणि मकर संक्रांत. सूर्यनगरमधील काही तरुण शिक्षणासाठी शहरात गेले. शहरात लोक म्हणत, संक्रांतीला काळे कपडे अपशकुन आहे. तेव्हा हे तरुण हसून म्हणायचे, आमच्यासाठी काळा रंग म्हणजे ऊब, आरोग्य आणि परंपरा. हळूहळू शहरातही ही प्रथा पोहोचली. महाराष्ट्रात संक्रांतीला काळी साडी, काळे कुर्ते, काळे ब्लाऊज दिसू लागले. काळानुसार शास्त्रज्ञांनीही सिद्ध केले, काळा रंग उष्णता जास्त शोषून घेतो, हिवाळ्यात तो उपयोगी ठरतो. लोक म्हणू लागले, आजी वसुंधरा शास्त्रज्ञ होती का? पण गावकरी हसून म्हणायचे, नाही, ती निसर्गाची शिष्या होती. आजही सूर्यनगरमध्ये मकर संक्रांतीच्या सकाळी लोक अंगणात उभे राहतात, सूर्याना नमस्कार करतात, काळे कपडे घालतात, तिळगुळ वाटतात आणि आजी वसुंधराची एक ओळ आठवतात, जो रंग सगळं शोषून घेतो, तोच रंग सगळ्यांना सामावून घेतो. ही कथा आपल्याला शिकवते की परंपरा अंधश्रद्धेतून नाही, तर अनुभव, निरीक्षण आणि निसर्गाच्या सान्निध्यातून जन्माला येते. मकर संक्रांतीला काळे कपडे घालणे म्हणजे थंडीवर मात, शरीराची काळजी, निसर्गाशी मैत्री आणि पिढ्यानपिढ्यांची शहाणपणाची परंपरा. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.